Hello friends, creative Pranjal चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर लहान मुलं ही प्रत्येकाच्याच घरामध्ये असतात आणि लहान मुलांना कधी भूक लागेल काही सांगता येत नाही, त्यामुळे घरामध्ये आपल्याला नेहमीच काहीतरी बनवून ठेवावं लागतं आणि तेच तेच चिवडा चकली तेच तेच पदार्थ खाऊन मुलंसुद्धा कंटाळतात. तर त्यांनासुद्धा काहीतरी चटपटीत आणि वेगळं खायचं असतं. तर त्यांना एक वेगळा पर्याय म्हणून आज आपण बनवणार आहोत रव्याची samosa puri. तर चला जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर आपल्याला आज बनवायची आहे रव्याची samosa puri. तर रव्याची samosa puri बनवण्यासाठी मी इथे एक वाटी घेतलेला आहे बारीक रवा आणि रव्यामध्ये मी टाकते एक चिमूटभर मीठ. आणि आता या रव्यामध्ये आपण घालणार आहोत दोन चमचे छान कडकडीत गरम केलेलं तेल. तर तेल आपल्याला छान कडकडीत गरम करून टाकायचं आहे. तर कुठलाही पदार्थ जेव्हा आपल्याला छान कुरकुरीत बनवायचा असतो तेव्हा आपल्याला एकदम कडकडीत गरम केलेलं तेल ओतायचं आणि जेव्हा आपल्याला तो खुसखुशीत बनवायचा असतो तर तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये थंड तेल ओतायचं. आता या ठिकाणी आपण पाणी घालून रव्याचा गोळा बनवून घेणार आहोत. तर जे पाणी आपल्याला या ठिकाणी घालायचं आहे ते सुद्धा आपल्याला कोमट करून घालायचं आहे, कारण या ठिकाणी रव्यामध्ये आपण गरम तेलाचं मोहन घातलेलं आहे, त्यामुळे रवासुद्धा आपला थोडासा कोमट झालेला आहे. आणि गरम कोमट रव्यामध्ये जर थंड पाणी ओतलं तर जे आपण समोसे करणार आहोत त्याला असे छोटे छोटे बुडबुडे आल्यासारखे होतील, तर ते येऊ नयेत म्हणून आपण इथे कोमट रव्यामध्ये कोमट पाणीच घालणार आहोत. आणि हे कोमट पाणी घालून आपण या रव्याचा छान असा गोळा मळून घेणार आहोत. तर अगदी थोडंसं पाणी घालावं लागतं, जास्त पाणी नाही लागत रव्यामध्ये. तर हा जो गोळा आहे तो आपल्याला थोडासा सैलसरच मळायचा आहे, जास्त घट्ट नाही करायचा आहे, कारण रवा आहे तर रवा फुगणार आहे याचा. तर असा एकदम सैलसरसा गोळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे आणि हा गोळा आपल्याला एक साधारणपणे तासभर आपल्याला भिजण्यासाठी ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून याच्यामध्ये जो रवा आहे तो छानपैकी भिजला जाईल. तर माझ्या कसं एक छोटंसं पातेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी हा पिठाचा गोळा ठेवून त्याच्यावरती झाकण ठेवून एक तासभर हा भिजण्यासाठी ठेवून देणार आहे. तर तासभर झालेला आहे आणि रवा छानपैकी भिजलेला आहे. तर जो सैलसर गोळा मळला होता तो थोडासा असा घट्ट झालेला आहे, तर तो आपण पुन्हा एकदा छान असा मळून घेऊयात. तर हा पिठाचा गोळा मी पुन्हा एकदा थोडासा मळून घेतला आहे, जेणेकरून थोडासा तो मऊसर होईल. आणि ते दोन पार्टमध्ये आता आपण डिव्हाइड करून घेऊयात, कारण आपल्याला त्याची लाटी लाटून घ्यायची आहे समोसे तयार करण्यासाठी. तर त्या गोळ्याच्या आपल्याला अशा पद्धतीने लाटी लाटून घ्यायची आहे. लाटी आपल्याला खूप पातळही नाही लाटायची आहे आणि खूप जाड पण नाही ठेवायची आहे.
तर ही लाटी आता आपल्याला सामोस्याच्या आकारामध्ये कट करून घ्यायची आहे. तर लहान मोठे आपल्याला हव्या त्या साईजमध्ये आपण हे सामोसे कट करू शकतो. तर आपल्या मुलांना स्मॉल ब्रेकच्या टिफिनमध्ये देण्यासाठी किंवा प्रवासामध्ये नेण्यासाठी सुद्धा आपण अशा प्रकारची सामोसा पुरी करू शकतो. तर साधारणपणे चौदा ते पंधरा दिवस ही पुरी आरामात टिकते, अजिबात खराब होत नाही. तर लहान मुलांच्या छोट्या भुकेसाठी अत्यंत चांगला हा पर्याय आहे. खूप टेस्टी लागते हे सामोसा पुरी. त्यामुळे मुलांना जर रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर आपण असा हा वेगळा पदार्थ ट्राय करू शकतो. तर आपण आता जे हे स्लाइस करून घेतलेत तर ते आपण आता सामोस्याच्या आकारामध्ये कट करून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपण त्याला सामोस्याचा शेप देऊयात. तर आपल्याला हवा तर शेप आपण इथे देऊ शकतो, पण अट्रॅक्टिव्ह दिसतात हे सामोस्याचे शेप, म्हणून मी असं सामोसा शेप कट करते. तर अशाच पद्धतीने आपण सारे सामोसे कट करून घेऊयात. तर पाहू शकता अशा पद्धतीने छान असे आपले छोटे छोटे सामोसे तयार झालेले आहेत. तर पाहू शकता आपण खूप पातळ पण नाही लाटलेलं आहे मी, कारण ते आपल्याला फुगले पाहिजे तेलामध्ये सोडल्यावरती आणि खूप जाडसर असे पण नाही ठेवायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपण राहिलेले सर्व सामोसे इथे कट करून घेऊयात. तर या ठिकाणी आपण सर्व पिठाचे सामोसे तयार करून घेतलेले आहेत. तर त्याची जाडी पाहू शकता आपण. या पद्धतीने आपल्याला सामोसे कट करून घ्यायचेत आणि आता हे सामोसे आपल्याला तळून घ्यायचेत. तर या ठिकाणी सामोसे तळण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल तापले का ते एक थोडंसं पीठ टाकून चेक करूयात. तर आपलं तेल तापलेलं आहे. तर आता या तापलेल्या तेलामध्ये आपल्याला सामोसे तळून घ्यायचेत. तर आता या तापलेल्या तेलामध्ये आपण एक एक करून सामोसा सोडून घेऊयात. तर एक साथ खूप सारे सामोसे नाही सोडायचे तिथे, एक एक करून असे थोडेसे सामोसे आपण इथे तेलामध्ये सोडूयात. तर आपले सामोसे आता तळायला सुरुवात झाली आहे. तर पाहू शकता जसं जसं थोडंसं तळलं जाईल तसं ते एक एक सामोसा फुगून वरती येतोय. तर छान असे टमटम फुगलेले सामोसे तयार होत आहेत. तर दिसायलासुद्धा खूप ॲट्रॅक्टिव्ह दिसतात, त्यामुळे लहान मुलांना ते खूप आवडतात. तर नक्की ही रेसिपी ट्राय करून पहा. तर तुमच्या मुलांनासुद्धा हे छान असे इटुकले पिटुकले सामोसे खूप आवडतील. तर छान असा ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला हे सामोसे तळून घ्यायचेत आणि थोडासा ब्राऊन रंग, जास्त लाल नाही करायचे आपल्याला, थोडासा ब्राऊन रंग आला की हे सामोसे आपल्याला काढून घ्यायचेत. आणि हे सामोसे आपल्याला हलवत राहायचे कंटिन्यू, कारण ते एक साईडनी करपू नये म्हणून आपल्याला तो छान असं हलवत राहायचे. आणि छान ब्राऊन कलरचे आपले सामोसे तयार झालेले आहेत आणि ते आता आपण काढून घेऊयात.
असे खूप अप्रतिम असे सामोसे तयार होतात, अजिबात तेलकट होत नाहीत. लहान मुलं खूप आवडीने खातात हे सामोसे. तर अजून एक बॅच आपण इथे सामोसेची तळून घेऊयात. लहान मुलंच नाही तर मोठ्यांनासुद्धा हे सामोसे खूप आवडतात, कारण एकदम चटपटीत असे हे सामोसे खायला लागतात. अगदी झटपट अशी तयार होणारी ही रेसिपी आहे. याला जास्त वेळ पण लागत नाही आणि जास्त साहित्य पण लागत नाही. तर याच पद्धतीने आपण आपले राहिलेले सर्व सामोसे तळून घेऊयात. तर आपण जे कोमट पाणी घातलेलं आहे त्याच्यामुळे आपल्या सामोसेला जराही बुडबुडे आलेले नाही आहेत, एकदम प्लेन असे सामोसे झालेले आहेत. म्हणून पीठ मळताना नेहमी कोमट पाणी करूनच घालायचे आहे आपल्याला. छान एकदम सुंदर असे सामोसे तयार झालेले आहेत. तर या ठिकाणी आपण तयार करून घेतलेले सर्व सामोसे ते तळून घेतलेले आहेत. पाहू शकता आवाज. तर आवाजावरून आपल्या लक्षात आला असेलच किती छान असे कडक कुरकुरीत झालेले आहेत आपले सामोसे. तर माझे छोटं बाळ आहे त्यासाठी मी थोडंसं प्लेन सामोसे काढून ठेवते, कारण तो तिखट खाणार नाही. तर मग आपण आता याच्यामध्ये तिखट मिक्स करणार आहोत. तर या ठिकाणी त्याच्यामध्ये आपण मिक्स करणार आहोत एक मोठा चमच बेडगी मिर्च पावडर, की ज्याच्यामुळे कलर पण खूप छान दिसतो आणि तिखट पण जास्त होत नाही. त्यानंतर या ठिकाणी आपण टाकणार आहोत अर्धा चमच चाट मसाला. तर चाट मसाल्याने खूप छान अशी टेस्ट या आपल्या सामोस्यांना येणार आहे. त्याच्यानंतर आपण इथे टाकणार आहोत अगदी थोडासा गरम मसाला, फक्त फ्लेवरसाठी. त्याच्यानंतर अगदी चिमूटभर आपण इथे मीठ टाकणार आहोत. तर मीठ थोडंसंच टाकायचं आहे, कारण आपण पिठामध्ये पण मीठ घातलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण इथे टाकणार आहोत एक चमचभर पिठी साखर. तर हे सगळे मसाले आता आपण छान मिक्स करून घेऊयात. तर छान असे चटपटीत आपले सामोसा पुरी तयार झालेली आहे. तर ही रव्याची सामोसा पुरी आहे, त्याच्यामध्ये आपण जराही मैदा वगैरे मिक्स केलेला नाही आहे, त्यामुळे ही टेस्टी तर आहेच, त्याच्याबरोबर हेल्दीसुद्धा आहे. तर नक्की तुमच्या घरी ही रेसिपी ट्राय करून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.